नमस्कार. तर खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की मॅडम आम्हाला आमच्या हातांवरचा फॅट कमी करायचा आहे, हाताचे दंड खूप असे जाडे झालेले आहेत. काय होतं माहिती आहे, आपण कुठलाही टी शर्ट घातला किंवा साडी नेसतो त्यावेळेला ब्लाऊज घालतो ना, त्यावेळेला काय होतं माहिती आहे, हाताचा जो फॅट आहे ना, म्हणजे हातच आपले खूप असे जाडे जाडे दिसतात. आता त्याच्यावरचा जर फॅट कमी करायचा असेल ना तर हातांची स्ट्रेचिंग करणं खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय तुमचा त्याच्यावरचा फॅट जी चरबी खाली लटकते ना ती कमी होणार नाहीये. तर आज आता इथे आपण ना एकदम सोपे व्यायाम मी तुम्हाला दाखवणार आहे. हे तुम्ही व्यायाम कुठेही करू शकता, जिथे असाल तिथे, घरच्या घरी करू शकणार आहात, गार्डनमध्ये असाल तर गार्डनमध्ये सुद्धा करू शकता. फक्त एवढंच की तुम्हाला दररोज किमान दहा मिनिटं काढून तरी हे सगळे व्यायाम करायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहून सगळ्या एक्सरसाइज तुम्हाला जास्त काउंटिंग करायचं नाहीये. सुरुवातीला फक्त सगळ्या एक्सरसाइजचे दहा दहाच काउंटिंग करायचे आहेत. पहिल्याच दिवशी जर तुम्ही वीस तीस वेळा काउंट केलं ना तर हात तुमचे खूप दुखणार आहेत. काय करायचंय, चार पाच दिवस फक्त दहा दहा वेळा करायचं आणि त्यानंतर एकदा सवय झाली की हळूहळू काउंटिंग वाढवायचं आणि नंतर त्यानंतर तुम्हाला त्याचे सेट वाढवायचे. म्हणजे एका एक्सरसाइज जर तुम्ही दहा वेळा काउंट करताय तर त्याचे तुम्हाला तीन सेट मारायचे आहेत. असं हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. एकाच पहिल्याच दिवशी घाई करायला जाऊ नका, नाहीतर हात खूप दुखू शकतात. त्यामुळे चला सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. एकदम सोपा आहे, जिथे बसलाय तिथे बसून करा, उभे राहून सुद्धा करू शकता, खाली बसून सुद्धा करू शकता. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आणि हात वरती ठेवायचे. हा, असे पूर्ण वरती नाही ठेवायचे, फक्त असे थोडेसे असे खाली ठेवायचे, म्हणजे आपला एल्बो असा वाकला पाहिजे. करून बघा, केलात तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला फरक दिसेल. हा, एक दोन दिवस करून दिसणार नाहीये. तर काय करायचंय, उजव्या साईडला हात असा स्ट्रेच करायचा आहे. हा, आता त्यानंतर पुन्हा वरती आलो की पुन्हा डाव्या साईडला. हा, one two three four five six seven eight. बघा स्ट्रेच करताय ना, हा इथे तुमच्या स्ट्रेचिंग येते. केलात की तुम्हाला नक्की समजेल. बघा इथे जो चरबी लटकत असेल ना ती कमी होणार आहे. नाईन, स्ट्रेच करा, जेवढा जमेल तेवढा स्ट्रेच. माझ्यासोबत कंटिन्यू करून बघा, बघा किती स्ट्रेचिंग येणार आहे. Ten and relax. फक्त सुरुवातीला आठ दिवस दहा दहा वेळाच काउंट करायचं, अजिबात घाई करायची नाहीये. हळूहळू एक एक काउंटिंग वाढवायचं, नाहीतर हात खूप दुखतील. आणि शेवटला मी तुम्हाला काही स्ट्रेचिंग पण दाखवणार आहे की जेणेकरून तुमचे हात हे शोल्डर दुखणार नाहीये. दुसरा व्यायाम आपण पाहणार आहोत, हा सुद्धा एकदम सोपा आहे. बघा इथे दोन्ही हाताचे असे कोपरा तुम्हाला पकडायचा आहे, हात बरोबर तुम्हाला छातीच्या समोर ठेवायचा आहे आणि हळूहळू हात असा स्ट्रेच करायचा आहे. आता सुरुवातीला एवढाच होईल, चालेल, एवढा झाला तरी चालेल. हा, हळूहळू पाठीमागे स्ट्रेच करा. वन, पुन्हा हात छातीच्या समोर. टू, यामुळे काय होणार आहे माहितीये, तुमच्या हातावरचा तर फॅट कमी होणारच आहे. बघा हात स्ट्रेच करताय, इथे स्ट्रेचिंग येते, पाठीमागे इथे जे गोळे झालेले आहेत ना इथे स्ट्रेचिंग येते, इथे जो फॅट झालेला आहे ना तो कमी होणार आहे. हा, थ्री फोर, सावकाश करायचंय फक्त. फाय, अगदी सुरुवातीला पाच वेळा केला तरी चालेल. Six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता आपण तिसरा व्यायाम पाहणार आहोत. आता काय करायचंय बघा, दोन्ही हात आहेत ना आपल्याला असे ठेवायचे सरळ, हा, आणि हात आपल्याला पुन्हा हाताचा तळवा असा वरती घेऊन यायचा आहे. वन, पुन्हा हात खाली, टू, पुन्हा हात सरळ, थ्री, फोर. बघा पूर्ण हात असा खाली स्ट्रेच करायचा आहे. Five, six, seven, eight, nine, ten. बघा ज्या वेळेला हात तुम्ही वरती सरळ स्ट्रेच करताय ना, हा ताण बरोबर इथून येतोय. जो इथे फॅट जमा झालेला आहे ना तो हळूहळू कमी होणार आहे. बघा हात खाली स्ट्रेच करताय, पाठीमागे इकडे स्ट्रेचिंग येते. करून बघा, केल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. आता आपण इथे नेक्स्ट व्यायाम प्रकार पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे. काय करायचंय, दोन्ही हात बरोबर तुम्हाला इथे डोक्याच्या इथे कानाच्या इथे बरोबर वरती ठेवायचे आणि फक्त आपला कोपरा आपल्याला असा जॉईन करायचा आणि पुन्हा स्ट्रेच. पाठीमागे जेवढा हात तुमचा पाठीमागे जातोय तेवढा स्ट्रेच करायचा आहे. Two, three, four, five, six, seven. यामुळे काय होणार आहे माहितीये, जो तुमचा इथे फॅट आहे ना तो कमी होणार आहे. पाठीमागे जो इथे फॅट असतो ना, इथे चरबी असे गोळे झालेले असतात, ते कमी होणार आहे. एट, फक्त सुरुवातीला जास्त काउंटिंग करायचं नाहीये, फक्त दहा दहाच काउंटिंग करायचे. अँड रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आता इथे आपण अजून एक व्यायाम प्रकार पाहणार आहोत. काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना बरोबर असे जॉईन करायचे हा, आणि समोर ठेवायचे आणि पाठीमागे हात असे स्ट्रेच करायचे. वन, पुन्हा हात जॉईन, टू, थ्री, फोर. जेवढा हात तुमचा स्ट्रेच होऊ शकतो ना तेवढाच करायचा आहे. Five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. आता इथे एक शेवटचा व्यायाम प्रकार पाहणार आहोत. हा सुद्धा एकदम सोपा आहे आणि खूप छान व्यायाम आहे. काय करायचंय, दोन्ही हात आहेत ना आपल्याला असे खाली ठेवायचे आणि हात सरळ असा पूर्ण वरती उचलायचा आणि स्ट्रेच करायचा आहे. जेवढा होतोय तेवढा स्ट्रेच करायचा आहे. One, two, three, four, five. बघा वरती ज्या वेळेला हात स्ट्रेच करताय ना, हा ताण पूर्ण इथून येतोय, हा इथून सुद्धा येत आहे. त्यामुळे ह्या इथे जो फॅट जमा झालेला आहे, इथे जो फॅट आहे पाठीमागे, तो कमी होणार आहे. माझ्यासोबत कंटिन्यू करून पाहायचं आहे. Five, six, seven, eight, nine, ten. एक सेट मारलात ना की थोडा वेळ थांबा आणि त्यानंतर दुसरा सेट तुम्हाला करायचा आहे. सगळं एकदम फास्ट करायला जाऊ नका, नाहीतर हात खूप दुखणार आहे. तर आता इथे आपण काही स्ट्रेचिंग पाहणार आहोत. काय करायचंय, हात समोर ठेवायचे आणि बरोबर आपली बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे. जेवढी स्ट्रेच होत आहेत तेवढी स्ट्रेच करायचे आणि होल्ड राहायचे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. आता हे जे सगळे स्ट्रेचिंग एक्सरसाइज आहेत ना, ह्या शेवटच्या, ह्या तुम्हाला करायच्याच आहेत. यामुळे काय होणार आहे, ज्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही केलेल्या आहेत ना, याच्यामुळे हात दुखू शकतात नंतर. त्यामुळे तुम्ही जर हे सगळे व्यायाम केले स्ट्रेचिंगचे तर तुम्हाला नंतर तुमचे हात अजिबात दुखणार नाहीयेत. त्यामुळे सगळ्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज करायच्या आहेत. होल्ड राहायचं आहे, दहा वेळा काउंट करायचं आहे आणि होल्ड राहायचं आहे. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. काय करायचंय, हात समोर ठेवायचा आहे आणि डावा हात बरोबर आपल्या इथे कोपऱ्याच्या इथे ठेवायचा आहे आणि ह्याच हाताने आपल्याला हात आपला पाठीमागे स्ट्रेच करायचा आहे. हा इथून इथे तुम्हाला ताण जाणवला पाहिजे. Hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. पुन्हा डावा हात समोर ठेवला, हाताने स्ट्रेच करायचं आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten and relax. Relax व्हायचं आहे. खूप सोपे व्यायाम होते, तुम्हाला नक्की करून पाहायचे आहेत. आणि हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.